गोदावरी नदीला आलेल्या महापुरामुळे व बँक वॉटरमुळे धर्माबाद तालुक्यातील भोई समाज मच्छीमारांचे जाळे, बोट व तापे व इतर साहित्य वाहून गेले असून पंचनामे करून आम्हास शासकीय अर्थसहाय्य, अनुदान मंजूर करणे बाबत महोदय, वरील विषयी आपल्या सेवेत विनंतीपूर्वक अर्ज सादर करण्यात येते की आम्ही खालील सह्या करणारे धर्माबाद तालुक्यातील मौजे बेल्लूर, खु, बेल्लूर, बु, नायगाव, ध, आलूर, नेरली, बाभई, घ, बेलगुजरी, आटाळा, बामणी, थी, संगम, नूर येथील मच्छीमार आहोत. गोदावरी नदीमध्ये मच्छीमारी करून आगच्या कुटुंब आगच्या कुटुंबाचे उदरनिर्वाह चालवितो. आमचे पोट या मच्छीमारीवरच अवलंबून आहे, परंतु दि अठ्ठावीस एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या अतिवृष्टीमुळे गोदावरी नदीला महापूर आला. तसेच तेलंगणा राज्यातील पोचमपाड धरणाचे बॅक वॉटर आल्यामुळे आमचे जाळे, बोट व तापे व इतर साहित्य पुरात वाहून गेल्याने आम्हास मच्छीमारी करण्यासाठी कोणतेच साहित्य राहिलेले नाही. त्यामुळे आमची मासेमारी पूर्णपणे बंद झालेली आहे. त्यामुळे आमच्यावर व आमच्या कुटुंबावर उपासमारीची वेळ आलेली आहे. सर्व साहित्य पुरात वाहून गेल्याने आमचे मोठे आर्थिक नुकसान देख देखील झाले आहे. नव्याने मच्छीमारी व्यवसाय करण्यासाठी आम्हाला आर्थिक सहाय्याची अत्यंत आवश्यकता आहे. तरी मे साहेबांना आमची नम्र विनंती की गोदावरी नदीला आलेल्या महापुरामुळे व बँक वॉटरमुळे धर्माबाद तालुक्यातील भोई समाज मच्छीमारांचे जाळे, बोट व तापे व इतर साहित्य वाहून गेले असून पंचनामे करून आम्हास शासकीय अर्थसहाय्य, अनुदान मिळवून द्यावे ही नम्र विनंती. प्रतिलिपी मा जिल्हाधिकारी साहेब, नांदेड. दोन मा सहाय्यक आयुक्त साहेब, मत्स्य व्यवसाय, नांदेड. सम्यक महाराष्ट्र न्यूजसाठी मी प्रमोद चिनके. अश अशाच नवनवीन बातम्यासाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.